नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील भूगोल या विषयावरील महत्त्वाचे प्रश्न. पहिला प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज आढळते? या प्रश्नाचं उत्तर आहे विदर्भ. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्राच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतीय प्रदेशात कोणती जमात आढळून येते? या प्रश्नाचं उत्तर आहे भिल्ल जमात. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या स्वाभाविक विभागातून वाहणाऱ्या नद्या तुलनात्मकदृष्ट्या कमी लांबीच्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे कोकण विभाग. नेक्स्ट प्रश्न, मत्स्य उत्पादनात महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील तिसरा क्रमांक हा महाराष्ट्राचा लागतो. नेक्स्ट प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर भद्रावती. नेक्स्ट प्रश्न, उजनी प्रकल्पाचा जास्तीत जास्त फायदा होणारा महाराष्ट्रातील कोणता जिल्हा आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सोलापूर. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्राच्या राज्य फुलांचा रंग कसा आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर लालसर जांभळा कलर आहे. नेक्स्ट प्रश्न, दोन हजार एक दोन हजार अकरा या दशकात सर्वाधिक लोकसंख्या वाढ झालेला जिल्हा कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ठाणे जिल्हा. नेक्स्ट प्रश्न, कोयना धरणातील जलाशय कोणत्या नावाने ओळखला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील शिवाजी सागर. नेक्स्ट प्रश्न, कोणत्या नदीचे खोरे कोळसा उत्पादनाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर राहील वर्धा नदी. नेक्स्ट प्रश्न, कोणता औष्णिक केंद्र प्रकल्प बंद करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील चोला प्रकल्प हा बंद करण्यात आलेला आहे. नेक्स्ट प्रश्न, मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील अमरावती जिल्हा. नेक्स्ट प्रश्न, कोणते खनिज प्रामुख्याने आर्कियन खडकात आढळते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लोह खनिज. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्र औद्योगिक महामंडळाची सुरुवात कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर यशवंतराव चव्हाण.
विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओ मिळतील. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्र सरकारने राज्य फुलपाखरू म्हणून कोणत्या फुलपाखराला मान्यता दिली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब्ल्यू मॉर्मॉन. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी तीन चतुर्थांश भागात कोणती मृदा आढळते? या प्रश्नाचं उत्तर आहे रेंगूर मृदा. नेक्स्ट प्रश्न, असोला मेंढा हा जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे चंद्रपूर जिल्हा. नेक्स्ट प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठे स्टेडियम कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे doctor D Y Patil stadium, Navi Mumbai. Next प्रश्न, फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये फायनान्शियल टेक्नॉलॉजी फिनटेक धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आपला महाराष्ट्र. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रामध्ये चुंबकीय वेधशाळा कोणत्या शहरात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अलिबाग शहर. नेक्स्ट प्रश्न असा आहे, पूर्वीच्या काळी खानदेश प्रदेशाचा उल्लेख कोणत्या नावाने केला जात होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रशिका या नावाने उल्लेख केला जात होता. नेक्स्ट प्रश्न, शेकरू हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी प्रामुख्याने कोणत्या वन्यजीव अभयारण्यामध्ये पाहावयास मिळतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भीमाशंकर पुणे अभयारण्य. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रातील कोणती नदी खचदरीतून वाहते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तापी नदी ही खचदरीतून वाहते. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रातील पश्चिम घाट किंवा सह्याद्रीला कर्नाटकमध्ये स्थानिकरित्या कोणता डोंगर म्हणून जाणला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे निलगिरी डोंगर. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नागपूर जिल्हा. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी तालुके आहेत? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ मिळतील.